हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया, संकल्पावी माया, संकल्पावी माया संसाराची, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया, संकल्पावी माया, संकल्पावी माया संसाराची, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. अंतरंग माझे पूजनी रंगिले. लुटके गया, लुटके गया, लुटके गया, दिल जिगर, दिल जिगर, सावरा जादू सावरा जादूगर, सावरा जादू. मैं गई हरी, हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी, हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी, केशवा माधवा नारायण हरी, हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी, हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी, हे दयाधना दयाधना दयाधना.
हो दादा,
हा प्रतिकृष्ण.
अहो दादा, तुमचा कृष्ण तुमच्या चरणी नतमस्तक होतोय.
थांब कृष्ण.
तो कृष्ण वेगळं, तो कृष्ण वेगळं. हा, प्रतिकृष्ण.
आम्ही नमस्कार आपल्या समोर हात पुढे केले, पण आशीर्वाद देणारे माझे दादा म्हणतायत, कृष्णा.
हा,
याच्याही मुळाचे कारण आहे.
याला काय कारण आहे?
यावेळी नमस्कारास तू पात्र आहे, पण आशीर्वादास तू पात्र नाही.
हा हा, नमस्काराला मी पात्र आहे पण आशीर्वादाला पात्र नाही, हे तुमचं रोजच सांगणं आहे.
हं? होय. होय?
हे मला काही नव्या नाही.
हे रोजच नव्हे.
हा
यावेळी मी तुझा दादा नव्हे, तू माझा भाऊरा नव्हे.
हा, जरा थांबा, जरा थांबा, असं कुणाला सांगू नका.
काय काय ते?
तुम्ही माझे दादा नव्हे, मी तुमचा भाऊ नव्हे.
हो. हा.
बालपणापासून रामकृष्णाची जोडी ही देवाधिकापासून किड्या मुंग्यांना ज्ञात आहे.
हं? हो हो.
आणि आजच तुम्हाला काही स्वार्थ जडला
हं. या! याच्या मुळाचे कारण आहे.
अहो, तो सर्व द्वारका तुम्हाला घ्या, नातं तोडू नका.
काय ते? काय? ए, यावेळी नाता तोडत नाही.
कोण?
यावेळी तुझ्या समोरची बसलेली व्यक्ती आहे एक न्यायाधीश आहे.
हा
रंग पाहुनी यावरता, रंग पाहुनी यावरता भुलला शिकारे, सावधान होई मनुजा काळ चालला रे, सावधान होई मनुजा काळ चालला रे. रंग पाहुनी यावरता भुलला शिकारे, रंग पाहुनी यावरता भुलला शिकारे, सावधान होई मनुजा काळ चालला रे, सावधान होई मनुजा. आहा, दोन दिवस जीव प्राण्या दोन पटी पाणी, संस्वताना वावरले मग दार पाणी, करल काळ हा येता जाणार, खेळ संपला रे, खेळ संपला रे, खेळ संपला रे, सावधान होई मनुजा काळ चालला.
हा, थांब.